नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम जी अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विज्ञानातील वन लाईनर क्वेश्चनचा सराव करूया. चला तर मग वेळ न घालवता आपण प्रश्नांकडे वळूया. कुत्रा हा प्राणी चावल्यामुळे आपल्याला रेबीजचा प्रसार होतो. रेबीज हा रोग होत असतो. त्यानंतर सर्व प्रौढ व्यक्तींचे प्रत्येक मिनिटाला हृदयाचे ठोके जे असतात ते बहात्तर ठोके पडत असतात. तंबाखूमुळे आपल्याला कर्करोग होतो. तर मग या तंबाखूमध्ये निकोटीन नावाचं घातक रसायन असतं आणि त्यामुळे आपल्याला कर्करोग होत असतो. अल्फ्रेड नोबेल हे जे आहे तर त्यांनी डायनामाइटचा शोध लावला होता. चाल ही भौतिक रास आहे. मग चाल या भौतिक राशीचे एम के एस पद्धतीमधील एकक जे आहे ते मीटर पर सेकंद हे आहे. मॅग्नेटाईटमध्ये लोहाचं प्रमाण काय असतं? सर्वात जास्त प्रमाण असतं. जर हिवतापावर औषध आहे तर ते कोणतं आहे? तर क्लोरोक्विन हे हिवतापावर औषध आहे उपयुक्त. लीडर म्हणजे काय? तर लीडर म्हणजे लेसरच्या साहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करणारे तंत्र होय. इलेक्ट्रिक हीटिंग एलिमेंट जे आहे त्या इलेक्ट्रिक हीटिंग एलिमेंटमध्ये नायक्रोम नावाचे धातू असतात. ग्रामीण लोकांसाठी जैविक वायू ऊर्जा स्रोत जे आहे ते सर्वात सुलभ आणि स्वस्त इंधन आहे. सध्याच्या लॅटिन पद्धतीवर आधारित जी द्विनाम निदर्शन पद्धत आहे तर ती द्विनाम निदर्शन पद्धत कार्ल लिनियस यांनी मांडलेली आहे. जे चामडे आहे त्या चामड्याला आपण काय म्हणतो? रेक्झिन असं म्हणतो. मग कृत्रिम रीतीने तयार केलेले जे चामडे आहे त्या चामड्याला आपण रेक्झिन असे म्हणतो आणि हे चामडे जे आहे तर ते सेल्यु सेल्युलोजपासून बनलेले असते. जागतिक आरोग्य संघटना आहे तर मग जागतिक आरोग्य संघटनेने भारताला पोलिओमुक्त झाल्याचे घोषित केलेले आहे. बघा, मानवाच्या रक्ताचे एकूण चार गट आहेत, तर त्यापैकी ए, बी, ए बी आणि ओ हे एकूण चार गट आहेत. वातावरणाचा दाब मोजण्यासाठी आपण बॅरोमीटर हे तंत्र वापरतो. तसेच जर आग लागली असेल एखाद्या ठिकाणी तर मग ती आग विझवण्यासाठी आपण कोणत्या वायूचा उपयोग करतो? तर तो आहे कार्बन डायऑक्साईड. विषमज्वर झालेला असेल तर मग विषमज्वरसाठी जे औषध आहे त्या औषधामुळे तो व्यक्ती बरा होऊ शकतो. ते औषध आहे क्लोरोमायसेटिन. त्यानंतर आंतरवक्र आरशाच्या समोर केंद्रावर जर एक वस्तू ठेवली तर आपण तिची प्रतिमा त्या वस्तूपेक्षा कशी असेल? लहान असेल. सौर ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर करणाऱ्या घटांना आपण सौर घट असे म्हणतो. जे केक आहेत आणि आपण जे पाव खातो मग त्याला सच्छिद्र बनवण्यासाठी काय उपयोग, कशाचा उपयोग करतात? मग त्याला सच्छिद्र बनवण्यासाठी सोडियम बायकार्बोनेटचा उपयोग करतात. त्यानंतर नैसर्गिक नैसर्गिक वायूचा प्राथमिक घटक जो आहे तो आहे मिथेन. द्राक्षामधील आर्द्रता शोषण्याचं जे साधन आहे ते आहे सौर शुष्क. ड जीवनसत्व ड जीवनसत्व जे आहे ते आपल्याला कोवळ्या उन्हातून भेटत असतं आणि मग जर ड जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये कमी पडले तर त्या मुलांमध्ये मुडदूस हा आजार होत असतो. गोबर गॅसचा प्रमुख घटक जो आहे तो आहे मिथेन. तसंच दूरचित्रवाणी संचाचे सिग्नल हे सामान्यतः एका विशिष्ट अंतरापलीकडे जाऊ शकत नाही, कारण पृथ्वीच्या वक्रतेमुळे. नायट्रोजनचे स्थिरीकरण करणारा फ्रँक्रिया हा शेंगवर्गीय नसणाऱ्या झाडांसोबत परस्पर सहकार्य आढळतो.
लिंग ठरवण्याची मानवी जी पद्धत आहे ती पुष्पी पादप आणि मुक्त संचारी प्राणी अनुसरितात. शाई तयार करण्यासाठी कशाचा उपयोग करतात? तर शाई तयार करण्यासाठी फेरस सल्फेटचा उपयोग करतात. चष्म्याचे जे भिंग आहे ते कोणत्या काचेपासून बनलेले आहे? तर ते प्लिंट काच यापासून ते चष्म्याचे भिंग ते बनलेले आहे. अस्थिर अणुकेंद्रकामधून अल्फाकण उत्सर्जित झाल्यानंतर अणुअंक दोननी आणि अणुवस्तुमानांक चारनी कमी होतात. केव्हा कमी होतात? जेव्हा अस्थिर अणु केंद्रकामधून अल्फाकण उत्सर्जित झाल्याच्या नंतर अणुअंक दोननी आणि अणुवस्तुमानांक चारने कमी होत असतो. सोडियम हे मूलद्रव्य नेहमी रॉकेलमध्ये ठेवतात. पुरुषामध्ये हृदयाचे जे वजन असतं, कशाचं वजन? हृदयाचं वजन ते किती असतं? तीनशे चाळीस ग्राम हे पुरुषाचं असतं. तर मग स्त्रियामध्ये हृदयाचं वजन जे असतं ते असतं दोनशे पंचावन्न ग्राम. हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे, इथे लक्षात ठेवायचा आपल्याला. त्यानंतर सेसबानिया कॅनाबिना धैंचा ही जी वनस्पती आहे ती बहुतांश हिरवळीचे खत म्हणून वापरली जाते आणि तिची तृणधान्याच्या पिकाबरोबर फेरपालट म्हणून तिची लागवड करतात. आता जे इंद्रधनुष्य असतात त्याच्यामध्ये सात रंग असतात, ताना, पिही, निपांचा हे आपल्याला माहिती. तर मग सर्वात कमी वारंवारता असलेली कोणत्या रंगाची वारंवारता ही सर्वात कमी असते? तर ती असते तांबड्या रंगाची वारंवारता सर्वात कमी. फ्लोरीन हे सर्वाधिक क्रियाशील अधातू मूलद्रव्य आहे. वनस्पतीच्या वाढीसाठी अत्यावश्यक भूमिका प्रदान करणारे अन्नद्रव्य म्हणजे नत्र होय. त्यानंतर मॅलियस, इन्कस आणि स्टेप्स यांनी यांना इयर ऑसिकल असे सुद्धा म्हणतात. परागकोशात परागकण असतात व परागकणापासून पुयुग्म तयार होते. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण ही विज्ञानाचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. स्वाईन फ्लू जो आजार आहे तर मग या आजारात सुरुवातीला ओसेल्टामिवीर हे औषध वापरतात. अमिबा सिडोपोडी यांच्या सहाय्याने हालचाल करत असतो. मिथेन तयार करण्यासाठी सोडा लाईम आणि सोडियम ॲसिटेट हे वापरतात. टेलिओस्टू या सुपर ऑर्डरमधील एक्झोसिस्टस या प्राण्याच्या सामान्य सामान्यपणे उडणारे मासे असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या वन लायनर क्वेश्चनचा सराव केला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.